आता हे घर स्वच्छ केलं तयार पैसे नाही.
हॅलो. आम्ही दोघी जाऊन बघून येतो जाऊन त्यांच्या तिथं. मला नंतर बनवले ना दाखवा.
हा हा हा.
कसलं आहे काय म्हणजे आम्हाला पण बनवा.
आता आमच्या घरात आहे की वरी जरा.
चालेल चालेल.
नाही.
ते ही काढायचा ग दाखला.
नेलंय की नाही.
जरा करू बंद.
हम्म.
जनावरांचे.
पोट.
मूळ तक्रारदाराला परत करण्यात म्हसवड पोलिसांचे यश. म्हसवड पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे कौतुक होत आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी म्हसवड पोलीस ठाण्याजवळ पोलीस अंमलदारांचे पथक तयार करून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी सीईआयआर पोर्टल आणि इतर तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेल्या मोबाईलबाबतची माहिती प्राप्त करून चिकाटीने सदरची मोहीम राबवली. त्यामुळे एवढ्या प्रमाणात आणि मोठ्या रकमेचे मोबाईल हस्तगत करण्यात त्यांना यश आले. सोमवार एक जुलै रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे यांच्या हस्ते मूळ तक्रारदारांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले.
चालेल.
सदरची कारवाई माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती अश्विनी शेडगे.
हम्म, बस कर. केलं. हम्म.
पॉच करा आता तिथं. Mr. VIVEK EXPERIMENTS सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी मी कोळपणी खुरपं दोन तीन प्रकारमध्ये आणलेले आहेत. हे जे दिसतंय ते दात्र्याचं कोळपणी खुरपं आहे. हे कठीण रान, त्याच्यामध्ये तण असेल तर अशा पद्धतीनं आपण हे तयार केलेलं आहे. पहा, या ठिकाणी नट बोल्टची सुद्धा सिस्टीम या ठिकाणी आपण केलेली आहे. आता आता हे दुसऱ्या प्रकारचं एक कोळपणी खुरपं तयार केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे दुसऱ्या पद्धतीचं कोळपणी आपण खुरपं पट्टी जर केलेलं आहे, जिथं जमीन भुसभुशीत आहे अशा ठिकाणी झटकीपट आपल्याला फक्त हे ओढत राहायचे आणि माती भुसभुशीत करतं. त्यानंतर दुसरी गोष्ट, ह्याला आपण पाईप नट बोल्ट बसवून पाईप लावून सुद्धा उभा राहून कोळपू शकतं. आणि या अशा कोळपण्यामुळं आपण स्पीडनी काम करू शकतो आणि कंटाळा आपल्याला येणारसुद्धा नाही. इतकं छानपैकी असं हे आपण या पद्धतीने दुसरे खुरपं तयार केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी काही <clears throat> लोकांच्या मागणीनुसार तूर सोयाबीन कोळपणी खुरपा आपण या ठिकाणी तयार केलेले. ह्या खुरप्याचं पातं एक फुटाचं ठेवलेलं आहे आणि या खुरप्याला सुद्धा आपण ह्या कोळपणी खुरप्याला सुद्धा पाईप बसवण्याची सिस्टीम केलेली आहे आणि याला एकदम विशिष्ट असं अँगल दिलेलं आहे की ह्या अँगलमुळं आपल्याला जमीन सहज भुसभुशीत करता येते. आणि या ठिकाणी जी पट्टी आहे ती पट्टी पाऊन अर्धा ते पाऊन इंच आहे. या पट्टीचं वैशिष्ट्य म्हणजे ती पूर्ण स्टीलची आहे आणि हार्ड आहे हार्ड आहे. यामुळं काय होतं की ही पट्टी वाकत नाही आणि झिजतसुद्धा नाही आणि सोयाबीन तूर आपण सहज उभा राहून किंवा ओढत जरी राहिलं तरी सहजगत्या आपण त्याची निंदणी खुरपणी करू शकतो. अशा पद्धतीचे नवीन आपण या ठिकाणी कोळपणी खुरपं, त्यानंतर दात्र्याचं खुरपं, प्लेन पट्टीचं खुरपं, कोळपणी खुरपं अशा पद्धतीचे आपण बनवलेले आहेत. नवीन कोळपणी खुरपं जोडून दाखवणार आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण हे कोळपणी खुरपं तयार केलेलं आहे. हां, ही मुलगी तण असलेलं तण, हां स्पिन निवड. ओके, हे पहा, हे दात्र्याचं खुरपं आहे. अशा पद्धतीने आपण इथं पाईप बसवू शकतो. आता या ठिकाणी डेमो दाखवतोय. हे खुरपं आहे पहा, या ठिकाणी मी डेमो दाखवतोय जवळ. आता या ठिकाणी दात्र्याचं खुरप्याचा आपण डेमो पाहणार आहोत.
म्हणजे पहा, ह्या अशा कठीण जमिनीमध्ये सुद्धा ह्या दात्र्याचा आपल्याला उपयोग होतो आणि जमीन भुसभुशीत करता येते. म्हणजे ह्या खुरप्याचा आपल्याला सहज उपयोग करता येईल. म्हणजे या ठिकाणी जी जमीन आहे ती खूप कठीण आहे, पण आपण कठीण जमिनीवर सगळा डेम डेमो दाखवलेला आहे.